नमस्कार मित्रांनो, पार्थ काव्या एकाच छत्रीतून जाताना जीवाने पाहिलं. मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेचा नवीन प्रोमो सर्वांसमोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पाहायला मिळतंय की अचानक थोडासा पाऊस सुरू होतो. जसा पाऊस सुरू होतो त्यावेळी मात्र आता पार्थ भिजू लागतो. पार्थ भिजत असताना आता मात्र काव्याकडे छत्री असते, कारण ती कॉलेजमध्ये जाताना छत्री घेऊन गेलेली असते. मित्रांनो, ती मात्र आता लगेच छत्री उघडते आणि बोलते की पार्थ चला, मी तुम्हाला कारपर्यंत सोडते. त्यावेळेस मात्र आता ती छत्रीमधनं पार्थला केअरफुली घेऊन जात असते. त्याच वेळी आता तिकडनं जीवा हे सगळं पाहतो आणि त्याला खूप मोठा धक्का बसतो. त्याच्या मनामध्ये अतिशय जळफळाट व्हायला लागतो. त्याला असं वाटतं की आता मात्र या दोघांचा संसार अतिशय फुललेला आहे, सुंदर चाललेला आहे आणि आपण आता देखील या गोष्टीला इग्नोर करायला सुरुवात करायला पाहिजे. पण जीवा मात्र मनातल्या मनात खूप तुटलेला असतो. तर मित्रांनो, या दोघांचं तर एकमेकांवरती खूप प्रेम आहे, परंतु आता लग्न झालेलं नाहीये, त्यामुळे दोघांनाही आता एकमेकांपासून लांब राहावं लागते. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्हाला मालिका आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.